नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओ तुमच्या सगळ्यांचा खूप खूप स्वागत. आज असा गणपतीचा तिसरा दिवस आणि आजच्या व्हिडिओ तुमच्या सगळ्यांचा खूप खूप स्वागत. तुम्ही बघू शकतास देवाची खोली सारवलेली असा, म्हणजे दर दिवशी सडा सारवण केला जाता गणपतीच्या रूममध्ये. ganapati bappa. अजून आमचे पुजारी येऊक नाहीत, शेजारचे सुभाष काका. पाऊस भयंकर आज बघा, पाऊस खूप म्हणजे खूप हा. सकाळी 4 वाजता चालू झालो हा, तो आता 9:30 होईत इले. पाऊस खूप आहे आणि पाऊस असल्यामुळे अजून पुजारी आमचे येऊक नाही. बाकी सगळी तयारी झाली आहे आमची. तर आता आपण गणपतीच्या पाया पडाया. सुतीक असा आमका, त्यामुळे आम्ही लांबनाच पाया पडा शकतो, त्यामुळे आपण गणपतीच्या पाया पडाया. तर तुम्ही बघू शकतास पहिल्या दिवशी म्हणजे सध्या जेवणाची ज्यांना जबाबदारी आपल्या सक्षम अशा खांद्यांवरती घेतलेली असा ती माझी बहीण या ठिकाणी हजर असा आणि आता
काय?
नैवेद्य करूक सुरुवात करताला असा. आज तरी जेवण चांगला कर ही अपेक्षा. आणि आजचो स्पेशल मेनू असा मालपोहे, आणि मालपोहे करता असा भार्गवी गणपतीच्या नैवेद्याचे, आणि घरात लागणारे वहिनी करतली या. सध्या नैवेद्याक लागणारे मालपोहे करणं चालू आहे.
पाणी टाकते.
इतके सगळे केल्यानं
जिरा आणि
तेरा ध्यान किधर है. वा,
नाही बघ.
तिन्ही टाबू घेतल्यानी आणि दोन भिडी ठेवलेली असत, एक चुलीवर आणि एक वाईलवर. का बघा. आणि आता काही खरं नाही. <laughs> काय हो बा, शेवटी बागवे होत ना, शेवटी बागवे ना. वहिनींची आयडिया बघा.
News.
Breaking news, आता चाललेल्या बातमीनुसार रात्री आमच्याकडे मंचुरियन आहे. म्हणजे रात्री आपल्या घरातल्यांचं भजन हा.
यश बाबू.
हा हा, यश बाबू, यश बाबू, पुरस्कर्ते यश Babu.
Powered by, powered by.
हा, असं नाही, पुरस्कर्ते यश बाबू यांच्याकडून आम्हाला मंचुरियन आहे. म्हणजे रात्री भजन वाटतं आमच्या घरातल्यांचा सगळ्यांचा, महिला प्लस पुरुष, होय ना? होय. आणि बुवा ह्यो बघा आमचो महिला बुवा, <laughs> ह्या बुवाचा भजन हा रात्री. आणि त्या आणि चव पण सांगते कशी आहे ती.
आवरो ब्लॉगर हा.
वा वा वा, स्वर्ग सुख, स्वर्ग सुख म्हणतात ते हे. वहिनीच्या हातचा मालपोहा म्हणजे हा हा
ही तुमचे वहिनी.
अप्रतिम. आजचा दिवस माझा सत्कारणी लागला, सार्थक झाला. वहिनीच्या हातचा मी मालपोहा खाल्ला. इथे कर, तू खाना.
नको, हे
ये ये, आकर आकर आकर, तू खाना.
आमच्या फॉलोअर्सना द्या खायला.
फॉलोवर्स तुमच्यातर्फे मी खातोय, सांगतो. तुम्ही खाणार? मी देतोय कोण तुम्हाला? देतोय कोण तुम्हाला?
काकी नाव सांग.
काकी, ह्यो झोपलो काय चैन पडत नाही आणि इलो तर लय त्रास देता, पिढा करता अक्षरशः.
काय नाही घेतला ते बघ.
अरे मारी.
आकर आकर, चव तरी सांग वहिनी का चव बोलूया. आ ई आ ई आ ई ये इकडे. तर अशा प्रकारे मालपोहा खाण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आपण आता डायरेक्ट बाहेर जाऊया, कारण वहिनी आपल्याला कंटाळलेले आहेत. अक्षरशः त्या आता मारायला धावत आहेत. थोड्या वेळाने चुलीतलं लाकूड काढणार आहेत आणि आम्हाला लावणार आहेत. तर हे सर्व होण्या अगोदर आपण इथून बाहेर जाऊया आणि बाहेर हा आपण प्रस्थान करूया.
काढता पाय घेतलेला बरा.
बाहेर पेटी वादनाचा कार्यक्रम चालू आहे, तर आपण त्यामध्ये पकवाज वाजवायला जाऊया.
काढता पायच घेऊन ये.
चला. शी यश, तुला ढकलते ती. अंडी खाऊन उपयोग काय? आता थोड्याच वेळात आरती चालू होतली आहे.
शेवटी 2 दिवसानंतर तिसऱ्या दिवशी मंडळाचा टी शर्ट घातला ना भावाशीन. ganapati bappa मंगल मूर्ती. बिचारी कंटाळान पाना उचलूक लागली. चल उठ, बस झाला. चल उठ गो, बस झाला. किती खाशी, किती खाशी.
मेला मी सगळ्यात शेवटी बसलोय, तू आधी बसलो.
सगळ्यात पहिला तू बसलं.
तुझ्यासारखं टाकून नाही उठलंय.
मी सगळा खाल्लं. अन्नपूर्ण ब्रह्म, आम्ही सगळा खातो. लय खाल्लं, उठ. 2 दिवसाचा एकदम जेवशी.
कसं म्हणता आता काही खाल्लं?
उठू गोया,
पाप लागत तुका जेवणार न उठवलं.
उठवू गोया, हातीक धरून उठवू गोया.
ह्या तर तू टाकलंच ना.
चल उठ, उठवते. ये बस झाला, बस झाला, चल.
माका नाही उठत.
अगो उठ चल.
काकी हो, माका जेवण देत नाही हा. गावळा काकी हो बघा, माका जेवण देत नाही, उठ उठ सांगता.
काय केलंय कोणी? माका सगळा जेवण मस्त एकदम चांगला वाटला, त्यामुळे ह्यांना जेवण करूकच नाही हा. ह्यो बघा आमचो बुवा. ह्या बुवाक ना आज रात्री ही गवळण म्हणाची हा. आणि बुवा आता ती बसवता. एक महिन्यापूर्वी माका मेसेज केलेले, सिद्धू माका ही गवळण भजनाक म्हणाची हा, पकवाजावर वाजूक शिक. एक महिन्यापूर्वी हा. आता मगाशी पकवाज आणून ठेवलंय, वाजवलंय थोडंसं, पण बुवा चुकाक लागलो आणि बुवा माका बोललो बंद कर आणि वाटेक लाग. <laughs> मी बंद केलं. आणि आज रात्री आमच्या बुवाक ही गवळण म्हणाची हा. बसात ना भावाशी बसात आ
Be positive, always be positive.
बी आम्ही बी पॉझिटिव्हच असो दादा. एक महिन्यापूर्वी माका तू पाठवलेलंस ही गवळण आणि बोललेलंस म्हणाची हा माका वाजव म्हणून. ए ते बाबू इले. ते आता मी या बांधून ठेवलंय झडपी त्याचे आणि मी चाललंय. झाला की माका हाक मार बुवा, झाला की हाक मारा.